तुम्हाला जे दाखवायचं ना मी ते दाखवतो. तुम्हाला दिसते काय मला माहीत नाही, पण दाखवतो तुम्हाला. खूप भारी वाटलं मित्रांनो ॲक्च्युली इथे येऊन बघितल्यानंतर.
होम केलेलं आहे का?
आता आपण जस्ट पोहोचलोय पार्किंगच्या इथे आणि पार्किंग तिकडं पण आहे, गाडी तिकडं पण जाऊ शकते. पण आपल्याला वाटलं गाडी जाणार नाही म्हणून मग गाडी आपण इथंच लावली. त्यामुळे हो गॅस आपण निघूयात आता. निघूयात आपण आता खिंडीकडे. तर खिंडीत का चाललोय तुम्हाला ते सगळं कळेल. निघूयात आपण आता. अशी का अशी नाही तर जाऊ दे, जाईन तेवढी जेवढं जाईन.
मजदूर को खोदना नहीं सिखाया जाता है.
काय तू गबस. मित्रांनो आपण आलोय दुधिवरे खिंडामध्ये, सॉरी दुधिवरे खिंडीमध्ये. आणि का आलोय, कारण की थोडंसं आहे ना इकडे एक व्हायरल झालं होतं. काय झालं होतं तुम्हाला माहिती असेल, पण मी दाखवतो तुम्हाला डायरेक्ट. आणि आता लिटरली सांगतो, माझा जीव आहे ना जीव असा वर पार आत्ता गेलाच असता निघून, जीव एवढा केला होता त्यांनी आहे ना.
हार्ट में भी आ गया था, मुंह बड़ा हो जाता बाहर आ
हे जे मागं दिसतंय का, हे हे
हे बघा
जाता.
हे दिसतंय ना, किती खोल आहे ते.
किती खोले बघा, किती खोले. अरे बापरे, अख्खं झोपून जाईल मी याच्यात.
आणि तिथं आणि इथं गाडी घातली आणि दिसते का मित्रांनो तुम्हाला?
आहे ना रे ओमकार?
बघा माझा पाय, हे बघा, हा इथं माझा पाय, ठीक आहे. इथून एवढा पार टायर, एक साईडचा टायर आतमध्ये घातलं होतं. माझ्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला असता ना.
स्किल म्हणतात त्याला, स्किल.
स्किल काय म्हणत नाही, लक्ष नव्हतं.
हे पंख्या इथनं दिसते बघ.
हा काय बोलावं अशा लोकांना. हॅड तुम्हाला जे दाखवायचं ना मी ते दाखवतो. तुम्हाला दिसते काय मला माहीत नाही, पण दाखवतो तुम्हाला.
घेऊन जा रे.
मित्रांनो काय दिसते का तुम्हाला? आता दिसेल. हे दिसलं?
फिर क्या
तर ही आहे ना, ही आहे दुधिवरे खिंड. इथं बऱ्याच वेळा आम्ही गेलो होतो, बऱ्याच वेळा गेलो आम्ही इथं. इथून बरं का, ह्या रस्त्याने. खूप भारी वाटलं मित्रांनो ॲक्च्युली इथे येऊन बघितल्यानंतर.
होम केलेलं आहे का?
होम याच्यामध्ये नाही केलेलं. हे कर ना, फोनमध्ये बघ ना, चेक कर ना फोनमध्ये बघ. स्वतः त्या खिंडीमध्ये येऊन आणि ती छत्रपती शिवाजी महाराजांची जे काही प्रतिबिंब आहे ते आपण बघायला खूप भारी वाटतं. कसं वाटलं शिरकू?
मस्त.
माहिती होतं तुला हे?
नाही, फर्स्ट टाइम.
त्याला झाडात दिसत होता
<laughs> त्याच्या झाडा दिसायच्या नादाने गाडी गेली ना खाली.
तू गाडी चालवायचीस
बघ की.
आता मी थकलो ना गाडी, म्हणजे आता येताना मी पूर्ण गाडी चालवली, तर आता ओमकारने चालवलीच पाहिजे.
मग गाडी अर्धी जाऊ दे आता, मी बोललो असतो.
काय नाही बोलायचं तू आता, तू शब्द नाही काढायचा इथं उतरून तुला आता.
हा मागास डायलॉग झाले, थांब ना तू.
हा हा नाही, मी बंदच नाही करणार तोपर्यंत.
<laughs> नाही नाही,
हा आणि अजून एक म्हणजे नाही का, आपण यामावरती आलोय, ज्युपिटरवरती पण आलोय, आपल्या ॲक्सेसवरती पण आलो होतो आणि बाकी बरेच मित्रांच्या वगैरे गाड्यांवरती गेलोय. पण आपली ही जी फ्रॉन्क्स आहे ती पहिल्यांदा आली आहे गडावरती असं. सो फिलिंग व्हेरी प्राऊड आणि छान वाटतंय.
ॲक्सेस चढली होती.
हा, ॲक्सेस पण चढली होती. ॲक्सेस तिकडे मुळशीत वगैरे फिरायला वगैरे पण वापरली होती. मग ते सांगतो की सगळीकडं आपण गाडी गेलेली आहे. सो फ्रॉन्क्सने पण आपला तो रेकॉर्ड तोडला आता, की आता फ्रॉन्क्स पण आपली गडावरती आली. जाम भारी वाटतंय. सकाळी 5 वाजता उठून आपण इकडे येणं, पुण्यापासून खूपच जवळ आहे, कधी येऊ शकता. म्हणजे असं वेगळं मला सांगायची गरज नाही की विसापूर कुठे आहे, लोहगड कुठे आहे, बरोबर ना? सो आणि बजेटमध्ये म्हणाल तर खूपच आहे. तुम्हाला लोकल भेटल, तुम्हाला बस भेटल, तुम्हाला काही तुम्ही स्वतःच्या गाडी नेऊ शकता, कार नेऊ शकता, स्वतःच्या प्लस टू व्हीलर नेऊ शकता, कशाने पण नेऊ शकता. ठीक आहे, बस. बाकी काय असं सिम्पल विषय, आपण फक्त अनुभव होता आणि तो आपण शेअर केलेला आहे. That's it. म्हटलं आता घरी जाऊन काय खाणार आपण, हे ते करणार, चिकन काय खायचंय, त्यामुळे म्हटलं आपण आता मिसळ खाऊयात, कारण की खूप दिवस झालं मिसळ नाही खाल्ली. आणि आपण चाललोय रुपेश मिसळला. संपला विषय, संपलं.
सुखासुखी खाऊन दे.
मस्त अशी मिसळ खाल्ली आणि डायरेक्ट आपण घरी आलो. बाकी काही आता बोलणार नाही आहे. नक्की आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट करून पण सांगा की कशी वाटली आणि that's it. ठीक आहे, भेटूत पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम. चला.